रामकृष्ण हरे. सज्जन हो, पंढरीची वारी या विषयावर आपण प्रत्येक दिवशी एक अभंगाचं विवरण करीत आहोत. आजचा अभंग आहे संत नामदेव महाराजांचा आणि नामाचा गजर भीमातीरावर कसा होतो आहे आणि पांडुरंगाचं महात्म्य काय आहे त्याचं वर्णन या अभंगामध्ये केलेलं आहे. हा अभंग अगदी कलियुगातले किंवा पृथ्वीवरचे गंधर्व म्हणायला हरकत नाही, पंडितजी भीमसेन जोशी यांनी गायलेला आहे. तो अजरामर केलेला आहे. त्यांचा स्वर निनाद आजही माणसाला मन आणि कान तृप्त करून टाकणारा असा आहे. तर त्यांच्या स्वरामध्ये गाण्याचा प्रयत्न आपण जरी केला तरी तो फार जसाच्या तसा होईल असं नाही, पण ते स्वर आपण टाळू शकत नाही. म्हणून तशा पद्धतीने आपला स्वरांकडे हा प्रभाव पडावा किंवा स्वर आपल्या महत्त्वाचे नाहीत, आपल्याला महत्त्वाचा आहे अर्थ. आपण हे जे 22-23 अभंग आत्तापर्यंत वारीवर केलेले आहेत हे स्वरप्रधान नाही आहेत, हे आहेत अर्थप्रधान. आपल्याला अर्थ सांगायचा आहे, आपल्याला अभंगाचं विवरण करायचं आहे आणि अर्थ महत्त्वाचा आहे. अर्थाशिवाय परमार्थ होत नाही आणि अर्थ हा एक अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. आणि नादब्रह्म हे जे आहे, स्वर म्हणजे संगीत हा एक वेगळा प्रकार आहे, त्याच्यामुळे साज चढल्या जातो. पण जे काव्य आहे, जे अभंग आहेत ना, त्याचा अर्थ तितकाच महत्त्वाचा असतो. आणि अर्थाच्या दृष्टीने आपण आपले सर्व व्हिडिओ तसे केलेले आहेत. अर्थात आपण नुसता स्वरपेटीचा आधार घेतलेला आहे, कारण स्वराधीन वक्तृत्व हवे असं एका पुस्तकामध्ये मी बराचसा भाग लिहिलेला आहे की आपण जर स्वरामध्ये बोललो तर माणसाला ते करणं मधुर वाटतं आणि बराच वेळ मनुष्य ते ऐकू शकतो. आणि म्हणून पण आपल्याला स्वर हे महत्त्वाचे नाही आहेत, आपल्याला अर्थ महत्त्वाचा आहे. आणि त्या दृष्टीने आपण हे सर्व गायन करत आहोत आणि त्याचं विवरण करत आहोत. तेव्हा ताल आपल्यात नाही आहे, पण स्वर थोडासा त्याला आपण चढवलेला आहे. अभंग आहे नामदेव महाराजांचा. नामाचा गजर गरजे भीमा तीर, गरजे भीमा तीर, नामाचा गजर भीमाच्या तीरावर नामाचा गजर दुमदुमून गेलेला आहे. विठ्ठल विठ्ठल गजरी गजरी अवघी दुमदुमली पंढरी. महिमा साजे थोर तुझ एका नामाचा गजर गरजे भीमा तीर, गरजे भीमा तीर. हा महिमा साजे थोर तुझ एका, हे पांडुरंगा तुला एकालाच हा महिमा साजतोय. साजतोय म्हणजे तुला तो शोभून दिसतो आहे. नाहीतर काय होतं, अधिकार नाही आणि महिमा खूप गातायत त्याचा, आणि त्या महिम्याप्रमाणे जर ती व्यक्ती नसेल, उद्देश नसेल, तर तो महिमा गाण्यामध्ये काय अर्थ नसतो. पण पांडुरंग असा आहे की महिमा गाजे साजे थोर, साजतोय त्याला, शोभून दिसतोय. महिमा साजे थोर तुझ एका, तुला एकालाच हा महिमा साजतोय, शोभून दिसतोय, असं नामदेव महाराज म्हणतात. रिद्धी सिद्धी दासे अंगण झाडीती, या अष्टमहासिद्ध्या आहेत ना, त्याच्यामध्ये रिद्धी आणि सिद्धी या दोन सिद्ध्या महत्त्वाच्या आहेत. तर त्या दासी होऊन तुझं अंगण झाडतायत. रिद्धी सिद्धी दासे अंगण झाडीती, उच्चिष्टे काढीती मुक्तीचारी, मुक्तीचारी, मुक्तीचारी. रिद्धी सिद्धी ह्या सिद्ध्या अंगण झाडतायत पांडुरंगाचं. आणि उच्चिष्टे काढीती मुक्तीचारी, अंगणामध्ये पडलेलं जे उच्चिष्ट आहे, चारी मुक्त्या त्या अंगणातलं ते उच्चिष्ट काढून टाकता आहेत, म्हणजे स्वच्छ करतायत अंगण. चार मुक्ती, समीपता, स्वरूपता, स्वरूपता आणि स्वरूपता. हा समीपता, सलोकता, समीपता आणि स्वरूपता, या चारी मुक्त्या तुझं अंगण झाडीत आहेत. चारी वेद भाट होवोनी गरजती, चार वेद जे आहेत ऋग, यजु, साम आणि अथर्व, हे भाट होऊन तुझं गान गात आहेत, म्हणजे तुझी स्तुती गात आहेत चारी वेद. सनकादिक गाती कीर्ती तुझे, कीर्ती तुझे, हे कीर्ती तुझे, नामाचा गजर गरजे भीमा तीर, गरजे भीमा तीर.
सरोवरांचे भार अंगणे लोळती. सुरवर त्यांच्या झुंडीच्या झुंडी, समूहाच्या समूह अंगणामध्ये लोळत आहेत. चरण रजक्षिती शिववंदी. भगवान शंकर तुझ्या चरणाची धूळ कपाळाला लावतायत, असा तुझा पांडुरंगा महिमा आहे. नामा म्हणे देव आयसा हा कृपाळू. नामदेव महाराज म्हणतात असा हा देव कृपाळू आहे, पांडुरंग कृपाळू आहे. करीतो सांभाळो अनाथांचा, अनाथांचा. नामाचा गजर गरजे भीमतीर, गरजे भीमतीर. नामदेव महाराज म्हणतात नामा म्हणे देव ऐसा हा कृपाळू आहे, हा कृपा करतो, दयाळू आहे. करीतो सांभाळू अनाथांचा, अनाथांचा तो नाथ आहे, पंढरीनाथ आहे, दीनानाथ आहे. आणि तो कोणाचा सांभाळ करतो? अनाथांचा, अनाथांचा. नामाचा गजर गरजे भीमतीर, गरजे भीमतीर. असे ही पंढरी, असे हे नामदेव, असं ते भीमातीर. आ हा हा. येथ मोक्ष आहे ऐता श्रवणाची माझी. घरी बसल्या हा आनंद, हा अर्थ आणि पंढरीचं महात्म्य आपण श्रवण केलं ना, आपलं जीवन आनंदमय मंगलमय झाल्याशिवाय राहत नाही. तेव्हा हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा आणि चॅनलला ज्यांनी सबस्क्राईब केलेलं नाही त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.